मंडळी तर मंडळी हे बघा, हे आहे गावठी आपली काकडी.
फिरणारा माणूस
हे बघा, दोन तीन चार.
हॅलो
हा
दाखवूनच काढते.
काढा. नमस्कार मंडळी, मी अमित रासम maadhyamyt या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मंडळी, आता गणपती गेले त्यानंतर आता म्हाळवस चालू झालेला आहे. म्हाळवसात आता लोकांचे म्हाळ चालू आहेत आणि आता काहीच दिवसातच घट बसतील आणि नवरात्रीला सुरुवात होईल. तर तुम्हाला नवरात्रीचे व्हिडिओ पाहायला मिळतीलच, कारण आता मी जाणार आहे मुंबईला नवरात्रीसाठी. आणि आता मुंबईला जाण्याआधी आपल्याला जायचं आहे आमच्या काकांच्या ऊसातील शेतामध्ये आणि त्या तिथून आणायचे आहेत तवश्या म्हणजेच काकडी. आज थोडं ऊन पडलं आहे आणि पाणी पण कमी झालं आहे नदीला. त्या दिवशी जो पाऊस पडला त्यावेळी पाणी एकदम भरपूरच होतं तिथे नदीला. आज थोडा पाणी कमी आहे नदीला, कारण पाऊस ओसरला आहे आणि ऊन पडलं आहे. त्या दिवशी ज्यावेळी पाऊस पडला त्यावेळी भरपूर असं पाणी होतं नदीला. मंडळी, हा आहे भोपळ्याचा वेल आणि या इथे एक छोटासा असा भोपळा लागलेला आहे. हे इथे एक दुसरा एक आणखी भोपळा आहे आणि ही पिवळी पिवळी जी दिसत आहेत ते आहेत भोपळ्याची फुलं. भोपळ्याच्या पानांची पण भाजी केली जाते. तर आता आम्ही आलेलो आहे आमच्या काकांच्या इथे ऊसाच्या शेतामध्ये.
आपला तावान खाऊ काय नको ना.
हे बघा तवसा, गावठी काकडी.
पिशवीत घाल.
मंडळी तर मंडळी हे बघा, हे आहे गावठी आपली काकडी.
फिरणारा माणूस फिरणारा माणूस
याला आमच्याकडे कोकणात तवसा म्हणतात.
त्याचा दिवस उरलेलाच नाही.
हे बघा, हे एक पिकलेलं आहे, त्याचे वडे बिडे बनवतात. हे बघा, दोन तीन चार, ही अशी मोठी मोठी तवशी लागलेली आहे. ह्याच्यापेक्षा पण मोठं तवसं होतं, ज्याला आपण काकडी म्हणतो, कोकणात तवसं म्हणतात.
हॅलो,
हा
दाखवूनच काढते धर.
काढा.
कोणी तवशी सगळी ढकलून दिला नाही. यात पण कोणा नको
ए
पण नाही कोणी खायला नाही.
हे काय चंगू,
जीवा होय ढकलून दिला नाही.
काय काय तवशी जी खराब झाली ते बघा भाऊ.
ते
तरी आता या लोकांच्या झाडांची कापून टाकू पाहिजे. आता काळजी ह्या होती ना, छत्री आणली ना.
हे बघ वैता बघ खाली.
आता नारळाचा.
हे बघा, याला नारळ तवसा म्हणतात, कारण हे गोल असते, लांबट होत नाही.
होय होय, बोला. नाही काय मोठी होत ती असली.
तो व्हिडिओवर बोलता तू काय बोलतो? ही पिकलेली तोशी दोन घेऊन
तुम्ही आता फिरा नको, नेऊक जपत नाही तर उगीच.
हे बघा,
आणि या त्या उंचा आणि त्या
हे एक पिकलेला तवसा आहे,
दोन त्या पिकाकच झाला नारळाचा.
पिवळा झाला ना आता, केवढा मो मोठा होता आता.
एवढा मस्त मस्त होत, खाली राहावा कोई मस्त होत.
होय काय गोल होतो लो,
चौथी औषध मारत नाही.
तो एक पिका होता ना, काढलं काय ता. हा
कोण खातला माणसा किती दूर काहीतरी केलं स्वतः एकदा खाल्लं जर दुसऱ्यांदा नको. एवढंच करता कोण एका नाही म्हटलं तरी शेरभर तांदूळ होईल.
हे बघा,
मग ती कोणतरी येत तर देऊन टाक.
टाकल्या नेल्यानं सकाळी जातो आता बघूया एकदा काय दोन दिवसांनी.
हे बघ,
असू दे.
एक पिकलेला.
पाटलांका खाऊ दे. हे औषध मारले रे पटके गावले. मोकळं बाजू सोन्यासारखं खराब करून टाक.
हो का, दोडक्याचा वेल झालाय, पावसामुळे खराब झालाय ते. यावर्षी पाऊस जास्त पडला आणि पावसामुळे काही काही ठिकाणी त्या तवशाचे वेल बहुतेक जणांचे खराब झाले.
खराब.
काय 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 ठिकाणी रुजलेली ती कुसून गेली पावसामुळे. म्हणजे भरपूर ज्या भाजीच्या वेली पण असतात, दोडकी म्हणा, पडवळ
हो चला.
आणि भेंडी वगैरे जी रोपं लावली जातात पावसाच्या आधी बियाणं घालून, गवारी वगैरे, ती सगळी रोपं पावसामुळे खराब झाली.
हो हो. गवारी भेंडी कारली
हे आहे कारेट. कारेट म्हणण्याविषयी तवसच असतं ते, पण एखाद्या गुराने म्हणा खाल्लं, वेल जर चावला आणि त्याच्यानंतर त्याचं जर बियाणं जर टाकलं तर त्याला येणाऱ्या काकड्या ह्या कडवटच लागतात, म्हणून त्याला कारेटच म्हणतात.
कडू झाला कडू.
हे बघा, काही काही पिकली आहेत.
बाईन काल नेलं यार परत त्या कधी आठ दिवस झाले खरा चौशी नेलं. काय नाही वाईट भई असला कांदो घातलो मस्त हिरबीरा चला हिरबीरा
सगळा वेल पिकत चाललाय.
संपल्या. काय बघायचं
वेल पिकते म्हणजे याचा अर्थ मरणार तो. हे बघा, तवशी लागलीत. चल चल या.
कडेन जाऊ गावता.
पाणी नसला तर आणि निवळ असला तर.
हे आहे नाचणी. नाचणी जे म्हणतात ना, नाचणीच्या भाकऱ्या केल्या जातात, जे डायबिटीस लोक, डायबिटीस असणाऱ्या लोकांसाठी चांगलं असतं ते. हे नाचणीचं पीक आहे. आणि ही आहे हळद. कोकणात आता मुसळधार पाऊस चालूच आहे. अनंत चतुर्दशीचे गणपती गेले आणि पुन्हा पावसाने जोर धरला. त्या दिवशी जो पाऊस पडला त्यामध्ये तर अक्षरशः पूर आल्यासारखं झालं. नदी व्हाळ भरभरून वाहल्या आणि लोकांनी केलेल्या शेती, भरपूर लोकांचं नुकसान देखील झालं त्यामध्ये. इथपर इथपर्यंत पाणी आलं. पूर जो आला पावसाचा मध्ये इथपर्यंत पाणी आलेलं. आणि हे बघा, तुम्हाला दिसत असेल सगळा चिखल झालाय, राट. आणि हे बघा, हे सगळं रान बघा झोपल्यासारखं झालंय. पाऊस बघा कसा आला, म्हणजे
ते भिंत घातल्या.
हे बघा सगळा जो बाजूने वही केलेली आहे त्याला सगळा पालापाचोळा अडकलेला आहे.
हो
हे बघा सगळा, हे बघा हा आमचा ऊस आहे केलेला.
हो, इकडे सगळा गेला पाणी.
आणि हे बघा ऊसाचं नुकसान बघा कसं झालंय. आता हा ऊस खराब होणार, पडलेला ऊस हा सगळा पावसामुळे ही नुकसानी झालेली आहे. निसर्गाचा थोडक्यात कोप झाल्यासारखं झालंय.
पुढे जायचं डबरू असतो.
हे बघा तुम्हाला समोर दिसतच असेल कशा प्रकारे इकडनं पाणी जातं उंचच्या उंच. आणि हा बघा सगळा ऊस, हे ऊस जो आहे तो सगळा झोपलाय या रानासारखाच. हे बघा त्यामुळे जी मेहनत आपण वर्षभर जी मेहनत केलेली असते ती सगळी अशी पावसाच्या ह्याच्यात नुकसान होते त्याची, सगळ्या मेहनतीचं, सगळी मेहनत पाण्यात जाते थोडक्यात.
साफ केलं तर तो झाला. या या डोंगरावर झाला. झालं.
तर मंडळी आता मी आलेलो आहे गावावरून मुंबईला. तर मंडळी तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मागील व्हिडिओ जर पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जाऊन चेक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, good bye.